ब्लॉग चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, सकाळच्या वाजलेलं आहे, जवळजवळ साडेआठ वाजलेले आहेत, साडेआठ पावणे. माझं पूर्ण स्वयंपाक झाला. आज ना लय लवकर उठले होते. शहर चहा.
गरम करून तिथं बसून चहा प्यायला.
मी जा झालं माझं, मेरा पेट भर गया. आता मी भेंडी केली आणि सुका बटाटा. आज शाळेचा पहिला दिवस आहे, तर सकाळी साडेसातची शाळा आहे त्यांना. तर मी आज लय लवकर उठले होते. लवकर उठून आंघोळ वगैरे करून डबा केला होता. तुम्ही म्हणसाल की माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की माझ्या तोंडाला काय झालं आहे काय नाही. बघा, पूर्ण असं झालेलं आहे, तर गळ्याला पण झालं आहे. तर आता थोडंसं कमी व्हायला लागलं आहे. आता इथं नवीनच आली बघा इथं. एकच मिनटं, एक मिनट, चहा गरम करते मी यांना. आणि काय आलं, खूप दिवस झालं ते सुट्टी असल्यामुळं सवय झाली होती लय उशिरा उठायची, तर आज लागले माझं लय डोकं दुखायला लागलं. उशिरा उठायची सवय झाली होती मला. तूप लावले चपातीला आणि टोस्ट पण आणि डबा पण लगेच भरून टाकते. आणि डबा कुठे गेला? तर आजकाल तुमचा आम्हाला सपोर्ट नाही, सबस्क्रायबर करत नाही आणि लाईव्हवर सबस्क्रायबरचं तर लांब सोडा, पण लाईव्हवर आता आता येत नाही तुम्ही. तर एवढं काय झालं, पहिले खूप सगळे यायची लाईव्हवरती आणि आता येत नाहीत. काय भानगड आहे?
डबा पण भरते. किती भारी आहे बरं, लवकर उठलं की लवकर सगळे काम होतात. आता मी आवरणार आहे बाकीच. कपडे पण झाले, आता फक्त हे दिदू दादाचे कपडे देते आहे. तर एक दोन ब्लॉग टाकलेलेच आहे माझ्या चेहऱ्याला कसं झालं काय नाही, ते ब्लॉग जाऊन तुम्ही बघा, टाकलेलंच आहे. रोजच्या नवीन नवीन रील्स येतात. रील्स काय मी रोज बनवायला पण मला ब्लॉग बनवायला पण मला टाईम नसतो आणि रील्स बनवायला पण मी एकदम बनवून एका दिवशी एकदम दोन तीन बनवते आणि ते रोज एक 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 टाकते. असं नाही की मला रोज बनवायला टाईम आहे, असं नाही. बापरे, छान आहे आला. असेल ते हा. तर आता इथून पुढं जर हा व्हिडिओ कोण अजून बघत असेल तर नक्कीच तुम्ही का लाईव्हवर येत नाही किंवा माझं काही बोलण्यातून शब्द काही गेले असेल चुकून तर प्लीज माफ करा आणि मला मला सांगा म्हणजे नाही का मी काय येत नाही लाईव्हवर का नाही. रोज आजकाल तुम्ही का सपोर्ट देत नाही? हो का, डबा पण भरला यांना आणि चहा पण दिला. तर मी म्हणलं सकाळ सकाळ बघू, सकाळ सकाळ उठतात सगळे लवकर, ह्यांना चहा टोस्ट देते आणि चपाती, जे खायचं आहे ते खाते. कुठे गेले? मला वाटलं इथं बसलेत म्हणून मी इथं द्यायला आले, तर इथं पण नाही बघा की. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कोण आलेलं आहे? बघू म्हणलं रोज उश उशिरा नेहमी येते, तर हो का माझ्या चेहऱ्याला असं झालं. मी व्हिडिओमध्ये पण टाकलेलं आहे, खूप झालं होतं, थोडंसं कमी झालं आहे. जर कशामुळं होतं आहे काय होतं आहे तर नक्की सांगा तुम्ही. आणि कोण येऊन गेलं असं का करताय? तुम्हाला सपोर्ट द्यायचा नाही का? सपोर्ट करायचं नाही का? प्लीज कमेंट करून सांगा काय चुकलं असेल तरी. आपल्या माणसावर कोण रागवतं भाऊ? आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. नाही का टाकलेलं बरं.
मैं आप किससे हो? पुणे से. मैं पुणे से रहती हूँ. नवाज नवाज मुल्ला नाव एक आपका. नया हो तो चैनल पे सब्सक्राइबर करो, मेरी नोटिफिकेशन तुम तुम्हारे मोबाइल पे आएगी तब समझेगा नहीं का कौन सा video. Thank you so much, thank you so much. असं सगळ्यांनी सपोर्ट करा, प्रेम द्या आणि तुमच्या खूप साऱ्या आशीर्वादाची मला गरज आहे. आणि मी चेहऱ्याला काय लावू तेवढं सांगा. हे खूप असं झालं मला इन्फेक्शन झालं आहे पाण्याचं. हे तर आता बरं झालं आहे थोडं थोडं. डेटॉल साबण पण वापरायला लागले मी. आप मराठी में बात करो, आ, आती है तो करो, इंग्लिश भी आती है थोड़ा थोड़ा. I don't I don't you Marathi please Hindi. Yes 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 चलेगा मुझे. अ, हिंदी भी समझ में आती है, थोड़ा थोड़ा बात करने में आती है. तुम समझो मुझे. हाँ, नया हो तो चैनल पे लाइक करो, सब्सक्राइब. और मेरे हस्बैंड को भी अभी मैंने चाय दिया, चाय चपाती और टोस्ट वो कहा खा रहे हैं. इसका टिफिन भी भर दिया. आज सुबह सुबह उठ के आ, बच्चों को भी. हाँ, मेरा शादी हो गया, दो बच्चे हैं, एक लड़का लड़की.
तुला पिली का?
हाँ, चाय पी ली मैं,
कुठं?
चाय पी ली. मेरे को दो बच्चे हैं, एक लड़का एक लड़की. मेरा बड़ा बच्चा है आठवीं में, आठवीं कक्षा में, और छोटे बच्चे हैं छवि.
आता क्लास तिथं लावायचं, कुठं लावायचं क्लास तुझ्या हिशोबाने बघ. पोरांना कुठं क्लास लावायचं, कुठं काय करायचं.
आत्ताच आजपासून शाळा चालू झाली, बघू.
हा हा. पोरं घरात बसून आ, म- हे करतात, भांडणं करतात, बाप करत नाही ते. बरं का? क्लासला गेलं तर डोकं शांत होतं.
कोणाचं?
आपलं दोघांचं पण शांत होतं.
शांत नाही होत. तिच्याकडे लावू का गायकवाड?
कुठं? हात काय भांडणं करायचं काम करतात नुसतं, भांडण करत जात नाही, गळा करत नाही. तिकडं बघ ना, कुठं कुठं इकडं मंदिरा मंदिरा बघ ना कुठं तरी.
खूप
हा
बघू.
हा.
तुझं ओळख बळख काढ जरा.
डोकं डोकं.
त्या मंदिरात गेला का ओळख बळख काढ जरा, कर जरा ओळख बळख. कामाला जाताना ओळख बळख कर जरा, बरं का? मग आम्हाला जाताना ओळख बळख करते बघतो दुसरं कोणाला तरी.
I am live in for job my home. दुसरं कोण आलंय बरं? नुसतं ऐकत बसलंय. तुमची ओळख करून द्या की दुसरं कोण आहे. तर नक्की चॅनलला नवीन असेल तर सबस्क्रायबर करो. आप डबा भरून ठेवलाय. भेंडी केली, भेंडी. दोन भाज्या झाल्या. सुका बटाटा केला, सुका बटाटा केला, त्या दोघांनी नेला सुका बटाटा. मग आपल्याला भेंडी दिली. मला पण नाही आवडत आहे. चला जाऊ दे.
पोराला काय दिलं?
सुका बटाटा केलता. नाश्ता केला, डब्बा नेला.
समोर एवढा राग आणि गेला होता, थोडं काढली राग आणि थोडी.
हे तुम्हाला समजत नाही का हो?
अरे ते समोर मारतो ते पोरं मारतो ते मारतात हा.
पण असं करतात का? तो लहान आहे का आता? तो लहान आहे का?
हा.
लहान आहे का तो आता? जरा हे करत जावा की. What your live.
खाली मोठा झाला का तू आता?
नहीं, मेरे हस्बैंड बोल रहे हैं इसके साथ बात कर करती हूँ मैं भी. Bye bye. मैंने बहुत ही वेट किया, सब लोग आएंगे, अब तक कोई नहीं आया. दो लोग आए, एक लोग बात कर रहे हैं और बाद में देखते हैं सब वीडियो. फिर मुझे ऐसा लगता है कि लाइव पे आ सबने आना चाहिए है, लाइव देखना चाहिए, लाइक करना चाहिए और सबने सपोर्ट करना चाहिए. ठीक है, आ, जो है लाइक करो. What your आप हिंदी में बात करो, मराठी नहीं आती आपको तो English. Thank you so much.
आप मेरे चैनल पर नया हो तो लाइक करो, सब्सक्राइबर करो. मेरे चैनल पे सब्सक्राइब किया ना तब तुमको सब चैनल देखना पड़ेगा, देखने में मिलेगा. <laughs> सॉरी थोड़ा.
मला वाटतं समोर दहावीपर्यंत शाळा ठेवावं मला.
का?
दहावीपर्यंत.
नको, काढून टाकू त्याला.
हा.
Thank you so much. मंडळ आभारी आहे आपका के लिए. तुम्हारे जीजू है ना, तुम्हारे मेरे पति, हमारे जीजू को काम पे जाने का है, इसलिए अब तक बाय बाय. अगला वीडियो देखने का है तो कमेंट करके लिखो कि लाइव कब लेने वाले, कब नहीं, तो मैं लाइव लेते हैं. अब तक यहाँ पे रुकते हो, अगले वीडियो में देखो नया कुछ तो. बाय. आणि मी हिंदी बोललेले आहे थोडंफार, जर चुकलं असेल तर प्लीज माफ करा, मला जास्त हिंदी येत नाही, तर मोडकी थोडकी हिंदी बोलले आणि त्यासाठी माफ करा. हां, काय झालं, त्यांना पण जायचं आणि त्यांना पण बोलते, तुम्हाला पण बोलते आणि कन्फ्यूज होतं माणूस, तेव्हा कोणाला बोलते असं काय पूर्ण पुन्हा. हां, पुणा इन महाराष्ट्र, मुंबई. ओके, हां, येस येस येस. कमी झालं का? कमी झालं? दवाखान्यात जायचं नाही का? हां, लागतात पैसे.
मग काय त्याचं बघून काय हा कमी झालं का दाखवलं काय नाही.
बाय बाय. दोन्हीकडे बोलती तुम्हाला.